डीकेटीईच्या ITC engineering विभागाच्या विद्यार्थ्यांनी आयडीई बूटकॅम्प या राष्ट्रीय स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावला. मध्य प्रदेशातील ज्ञानगंगा इन्स्टिट्यूट, जबलपूर येथे झालेल्या या स्पर्धेत पूर्वा कुलकर्णी, सम्राज्ञी माने, अद्वैय कुलकर्णी, तनिष कुलकर्णी आणि अवधूत महाजन यांनी सहभाग घेतला. डॉक्टर JP Kharat यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी स्मार्ट कॉलर हा नाविन्यपूर्ण प्रकल्प सादर केला. इनोव्हेशन सेल, MIC आणि AICTE Delhi आयोजित या स्पर्धेत देशभरातील 100हून अधिक अभियांत्रिकी महाविद्यालयांच्या 600 गटांनी भाग घेतला. गायींसाठी विकसित केलेल्या स्मार्ट कॉलर या उपकरणाद्वारे त्यांच्या आरोग्याविषयी माहिती मोबाईल ॲपवर मिळते, ज्यामुळे वेळीच उपचार करून दूध उत्पादन वाढवता येते. संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, सचिव डॉक्टर सपना आवाडे आणि कार्यकारी संचालक रवी आवाडे यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. संस्थेच्या संचालिका प्राध्यापक डॉक्टर LS Admute आणि विभाग प्रमुख डॉक्टर SA Patil यांनी मार्गदर्शन केले. या यशामुळे डीकेटीईचे नाव राष्ट्रीय स्तरावर उंचावले आहे.